नमस्कार, आज आलेली आहे मी एका मळ्यामध्ये. आपण आता इथे बघा बाल पालेभाजी तयार झालेली आहे त्यांची. कोथिंबीर आहे, अल्कोहोल आहे, इथे भाजी सर्वीकडे लावलेली आहे. आपण इथे पाहूया काय काय लावलेलं आहे. आणि आज मी इथे कोथिंबीर, अल्कोहोल वगैरे म्हणजे नवलकोल आपण घ्यायला पण आलेलो आहोत. आणि इथे बघा झेंडूची फुलं. आपण ज्यांनी भाजी वगैरे लावली ना पहा त्यांची इथे कशा प्रकारे घरं आहेत. म्हणजे इकडे त्यांच्या डोंगरावरती असतील घरं व्यवस्थित, पण इकडे पहा हा छोटा बाळ आहे, त्याला झोपण्यासाठी कसं असं झोपाळा केलेला आहे. आणि त्यांचं छोटंसं किचन, इकडे चूल पेटलेली आहे. इकडे चूल पेटवली का आंघोळीला पाणी ठेवलंय, इथे आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे चुलीवरचं. आणि त्यांच्या घरामध्ये चालेल गॅस वगैरे ठेवलेला आहे. कशा प्रकारे हे लोक अशी राहतात. लाईट वगैरे आहे, फॅन वगैरे झाला.
पाच.
हाय, त्याचं ते बरं प्रॉब्लेम आहे. हां काय चालत नाही.
चालत नाही तो.
किती वर्ष झाला?
पाच.
पाच वर्ष झाला. हा एकटाच आहे. चल बाय.
बाय काय?
हा बाय तरी कर, ते तिकडे बाय कर.
बाय काय?
बाय. काय नाव तुझं?
चेतन.
चेतन. त्याला बोलता पण येत नाही अजून.
बोलतो.
बोलतो. आपण पुढच्या घरामध्ये जाऊया. इथे एक हा फॅमिली राहते, इकडे दुसरी फॅमिली राहते. ही दुसरी फॅमिलीचं पण इकडे असं घर आहे. हे लोक भाजी विकायला बहुतेक गेलेली आहे. पहा इकडे त्यांचंसुद्धा चुली चूल पेटलेली दिसते. इकडे अजून म्हणजे त्यांचे जे हे आहेत बायका आहेत त्या बहुतेक भाजी विकायला गेलेल्या आहेत. ही तिसरी फॅमिली आहे. इकडे पण बघा झोपाळा वगैरे लावलेला आहे. आणि इकडे चौथी फॅमिली आहे जी घरामध्येच नाही आहे, त्यांच्या घरामध्ये त्यांचा दरवाजाच बंद आहे. इकडे रानशेत म्हणजे आमच्या इकडनं जे वरती बोरगावच्या वरती रानशेत वगैरे आहे तिकडनं आलेली आहेत. आता आपण इकडे मळ्यामध्ये काय काय लावले ते बघूया. झालं का कॉलेज पूर्ण झालं?
नाही, चालू आहे.
चालू आहे. मग इकडनं जातेस? कोणत्या कॉलेजला आहे?
स्वामी कॉलेज.
स्वामी कॉलेजला. सकाळचं कॉलेज असतो. ओके. आणि कॉलेज करून इथे का शेतात वगैरे जातेस?
जाते कधी कधी.
कधी कधी जाते. पहा आता ही पंधरावीला आहे आणि तरीसुद्धा शेतामध्ये सुद्धा कामं करते. आपण पाहूया काय काय भाजी लावलेली आहे ह्यांनी. इथे तुम्हाला बघा, तुम्हाला इथे कोबी आणि सगळं तुम्हाला कशा प्रकारे लावले जातं आणि कसे लावलेले आहेत, पाण्याला पाण्याचे पाट वगैरे इथे केलेले आहेत ते सुद्धा दाखवते. आम्ही लहान होतो तेव्हा अशाच प्रकारे आम्ही पण भाजी लावायचो आणि आम्ही पण भाजीतनं असेच सगळ्यांना काढून विकायचे, स्वतः भाजी विकायला जायचे. मी अगदी सात वर्षापासून ते साधारणतः वयाच्या पंधरा ते सोळा वर्षापर्यंत भाजी विकत होते घरोघरी जाऊन. ती आत्ता म्हणजे सोळा वर्षाची जेव्हा झाले तेव्हा भाजीचा धंदा आमचा बंद केला नाही, म्हणून आम्ही सुद्धा अशा प्रकारे आता भाजी लावायचो. मुंबईला भाजी जायची आमची, आम्हा त्यामुळे ह्या लोकांची मेहनत खरंच आम्हाला माहिती आहे, कारण खूप मेहनत असते. भाजी नुसतीच भाजी नसते, खूप मेहनत असते. खूप अशी लावलेली आहे बघा.
हे पहा, इथे कोबी आहे, ही आहे कोबी. कोबी अशा प्रकारे तयार होते. आता म-, लावलेली आहे इकडे कोबी ह्यांनी. याच्यात आतमध्येच कोथिंबीर आहे, माठ सुद्धा आहे. कोथिंबीर छोटी छोटी आहे, पहा तुम्ही इथे दिसते का तुम्हाला इकडे? ही पहा कोथिंबीर, यांनी पालट्यांमध्येच कोथिंबीर वगैरे पण पेरलेली आहे. आणि इकडे आहे वांगी, ही वांग्याची रोपं आहेत. ही गावठी वांग्याची म्हणजे गावरान वांगी, जे काटेरी वांगी असतात त्याची वांग्याची. याला काटे केवढे आहेत पहा, कसे काढत असतील तुम्ही पहा. ते बघा, ते बेडणी करतायत. कोथिंबीर इथं काढून मला पण देतात. आणि पालक, इथे कोथिंबीर सुद्धा मोठी झालेली तुम्हाला दिसते. आणि इकडे आहे झेंडूची फुलं. हे पहा, अल्कोहोल तयार झालेले तुम्हाला पाहायला दा-, दाखवते. अल्कोहोल कशा प्रकारे तयार झालेले बांधावरती किंवा पाटामध्ये लावलेले असतात. इथे पहा, हे आहेत अल्कोहोल म्हणजे नवलकोल. हा इथे तयार झालेला आहे. हा आता पाणी सोडलं की पटकन निघतो. आणि इकडे पाटामध्ये असे अल्कोहोल आणि इथे लावले. आणि हा मुळा, मुळा कसा तयार होतो तुम्हाला माहिती आहे का? मुळ्याचे पहा, हे इथे मुळा आहे, हा मुळ्याचं झाड आहे. इथे कोपऱ्यामध्ये हा बघा, हा आतमध्ये जमिनीत असा मुळा सुद्धा आहे. इकडे पण वांगी आहेत. पुढे आपण काय लावलेलं आहे ते बघा, इथे सगळं पाणी सोडताना आहेत. मक्याचे कणसं इथे तुम्हाला, इथे मक्याचे कणसं हे बघा, हे मा-, मक्याचं कणसाचं झाड आहे.
हां.
आणि आता किती महिन्यापर्यंत आता हे काम सा-, म्हणजे सगळं संपणार, भाजी बिजी कधी उलगणार आपली?
जूनपर्यंत.
जूनपर्यंत. मग त्याच्यात काय काय लावले शेतामध्ये?
त्याच्यात वांगी लावले, भेंडी लावले आणि थोडीफार टॅमॅटो आहे, गुलाबी वांगी आहे, परत थोडीशी फुलावर आहे.
फ्लॉवर झाला नाही ना तयार?
नाही.
नाही ना, फ्लॉवरला कारण कीड लागते ना जास्त करून, मग ती थोड्याच ह्याच्यात होत असेल ना.
हां. हां.
बाकी तुम्ही किती जण आहात म्हणजे इथे साधारण? एक चौघांनी एकत्र लावले.
चौघजण. हां.
पाणी कुठनं आपल्या नदीवर नाही येतं, तिकडनं पाईप आले.
हां. हां.
पहा त्यांनी इकडनं आता का कासमालवरनं ना, कुठनं आलात तुम्ही?
नाही, वड्याची वाडी.
वडाची वाडी, बोरगाव, वडाच्या वाडीच्या तिकडनं म्हणजे ते डोंगरावरनं इकडे भाजी लावायला सगळीजणं आलीत.
बरोबर.
मुलं वगैरे सगळे घेऊन आलीत काय?
हां, सर, हां.
सगळ्यांना फॅमिलीला इकडे घेऊन आलेले आहे. आणि तीन ते चार एकरामध्ये ह्यांनी शेती लावलेली आहे. तिकडे मग काय लावले त्या कोपऱ्यात? काय सगळं भेंडी वगैरे लागलेली आहे.
तिकडे भेंडी आहे सर. हां.
पहा इकडे सूर्यास्त होताना किती छान दिसतोय. हे आमच्या बोरगाव रोडलाच आहे. म्हणजे आमच्या इथे माझ्या फा इथे जे आम्ही, अ, आमचं जे दिराचं घर आहे तिथेच पुढे सो थोडीशी शेती लावलेली आहे. इकडे लोक ह्या म्हणजे जे आदिवासी लोक असतात त्यांनी लावलेली आहे. इथे झालेली आहेत झेंडूची फुलं, वांगी झालेली आहेत. आणखीन काय काय आहे आपण बघूया. ह्या वांग्यांमध्येच त्यांनी पेरलेलं आहे लाल माठ. आणि टोमॅटो इकडे लावलेली आहेत.
ही आहेत टोमॅटोची झाडं, ह्याला फुलं आलेली आहेत छानपैकी अशी. आणि तिकडे पहा ते काका जे आहेत ते पाणी म्हणजे पाटाला पाणी घालतायत, पाण्या म्हणजे झाडांना पाणी पोचवण्यासाठी ते मधना मधना कट करतायत. हा आहे त्याच्यावर पाणी जाणारा रस्ता. इथे गावठी कोथिंबीर काढून आणलेली आहे, ती पण बघूया. तुम्हाला वांग्याला एक फूल आलेला तुम्हाला इथे दाखवते. इथे वांग्याला अशा कलरचा फूल येतो. हा गावठी वांगा असल्यामुळे निळा हिर निळ्या रंगाचं म्हणजे असं जो काळपट निळा रंग असतो मोठ्या वांग्याचा, काटेरी वांगी, त्याची फुलं आहेत, ही अशाच प्रकारे येतात. ते पहा तिथे बेनतायत, कोणी कोणी पाणी सोडतंय, काय काय कामं करत असतात थंडावा असल्यावर. आणि मिरचीची सुद्धा बहुतेक करून इथे बघा माठ टाकलेला आहे. हा माठ, माठाची झाडं सुद्धा इथे, राजगिरा माठ असतो तो सुद्धा आहे. शाळेत नाही जात? जात नाही गेलास? जातच नाहीस का आलायस घरी?
नाही.
जातच नाहीस. ही कोथिंबीर पहा किती छान हिरवी आहे. ही कोथिंबीर वीस रुपयाची मी घेतलेली आहे. आणि इकडे पहा सगळे तर वांगी वगैरे सगळे त्यांनी साफ केलेली आहे आणि त्यांनी अल्कोहोल काढून आणलेत. झेंडूची फुलं पहा किती छान आहेत. कितीला गड्डी?
वीस रुपये.
वीस. ही पहा अल्कोहोल म्हणजे नवलकोल, वीस रुपये गड्डी. मी शूटिंग नाही. आता आपण पाहूया हे आपल्याला इथे भेंडी कुठे लावलेली आहे, भेंडी लावलेली आहे, भाज्या वगैरे इथे लावलेल्या आहेत, ते सुद्धा आपल्याला हे दाखवायला जाणार आहेत, त्यामुळे आपण ते पण बघूया. हे इकडे बेंदणी करताना तुम्हाला दिसत आहे बघा, याच्यातनं गवत वगैरे ते बाजूला काढताना इकडे दिसत आहेत. त्यात कोथिंबीर पण आहे ना? ना गवतच आहे याच्यात, नाही कोथिंबीर. मस्त हिरवं हिरवं गार अगदी मस्त वाटतं शेतामध्ये. आणि तिथल्या तिथं जेवण करायचं, तिथल्या तिथं जेवायचं, पण मेहनत खूप सर्वाची. पाणी हे करतायत ना, सोडतायत पाटाचं पाणी.
हम्म.
तुम्हाला इकडे सगळी वांगी दिसत आहेत पहा. हे सगळं वेगवेगळे चौघा जणांची एकत्र जमीन लावलेली आहे, त्यामुळे सगळ्यांच्या ह्याच्यात वांगी दिसतील तुम्हाला, बऱ्याच गोष्टी पण दिसतील. इथे झेंडूची फुलं खूप छानपैकी फुललेली आहेत. हे पहा पाटाचं पाणी, झुळझुळतं पाटाचं पाणी. इकडे छानपैकी असं पाणी वाहतंय. आणि आपण आता पाहूया भेंडी. भेंडी कुठे लावली? एकदम कोपऱ्यामध्ये.
हम्म.
कुठला? हां, भेंडीचं आहे का? हे तुम्हाला झाड जे दिसत आहे हे भेंडीचे आहे. तिथे बघा फुलं आलेली आहेत, त्याला कळ्या आत्ता लागलेली आहेत आणि छोटेसे अगदी भेंडी लागलेली आहेत. भेंडी निघत नाहीत मग आत्ता चालू नाही झाली.
नाही अजून चालू नाही.
हा सगळा पार्ट जो आहे तो भेंड्यांचाच आहे. इथे फुलं आलेली तुम्हाला दिसत आहे. चला, आपली आता भाजी घेऊन झालेली आहे. आता हा ब्लॉग इथेच एंड करते. अशा प्रकारे आम्ही भाजीसुद्धा घेतलेली आहे आणि इथलं थोडंसं तुम्हाला व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. किती छान अशी कोळी कोळी गावठी म्हणजे गावरान भाजी इथे ताजी ताजी मिळते आणि आमच्या पेणमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात शेती किंवा भाजी केली जाते. त्यामुळे इथे कोवळी कोवळी भाजी खूप छान लागते, ताजी ताजी मिळते सुद्धा आणि त्यांची मेहनतसुद्धा आपल्याला पाहायला मिळेल इथे, कारण आम्ही सुद्धा हीच मेहनत केली, त्यामुळे आम्हाला माहिती आहे की कशा प्रकारे मेहनत केली जाते. ही मेथी आहे ना, मेथीला फुलं आली आहेत बहुतेक. ही इथे मेथी पण आहे छोटी, त्याला फुलं आलेली तुम्हाला दिसत आहे. चला बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.